रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आज त्यांच्या वरवडे गावी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या पत्नी सौ नीलम राणे, सौ प्रियांका राणे या देखील उपस्थित होत्या. यावेळी नारायण राणे यांनी सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन केलं. मी देवाला नमस्कार करून मतदानासाठी आलो आहे, मला यशप्राप्ती करून द्यावी अशी देवाजवळ प्रार्थना केली आहे. मी नेहमीच पेपरला बसतो, त्यावेळी मी अभ्यास करून बसतो. मी हुशार विद्यार्थी आहेत, जे अभ्यास करत नाहीत त्यांना पेपर कठीण जातो असं ते म्हणालेत. मोदींनी घोषणा केली आहे की अबकी बार चारसो पार, आमचे चारशे खासदार निवडून येणार. त्यामध्ये आपल्या कोकणचा हक्काचा आणि तुम्ही अनेक वर्ष प्रेम दिलं त्याप्रमाणे याही वेळेला लोकसभेच्या निवडणुकीसाठी या सर्वांनी मतदान करावं अशी विनंती नारायण राणे यांनी केली आहे. पाहूयात नेमकं काय म्हटलंय त्यांनी.
काय मागणं देवाजवळ आता <clears throat> मी देवाला नमस्कार करून मतदान करायला आलो,
हो बूम हे मारतोय,
ते मतदान करणार, त्यांनी मला यश प्राप्त करून द्यावं या निवडणुकीत अशी देवाजवळ प्रार्थना आहे.
टेकू नका.
दादा हिलो मत.
वैभव बूम सीधा रख, वैभव अपना बूम देख किधर है?
दादा, आपण जर बघितलं असाल तर विरोधकांनी आरोप केले, मात्र तुम्ही विकासावर बोलत होतात.
वैभव बूम अपना बरोबर नहीं है.
नेमका आताचा पेपर कसा वाटतोय?
बूम टेको.
प्रचार झालाय, पेपर नेमका सोपा वाटतोय का?
हे बोलू नको रे. मोबाईल, अरे मोबाईल ए खाली घे ना जरा.
मी नेहमीच परीक्षेला बसतो तर मला पेपर सोपाच वाटतो, मी अभ्यास करून बसतो.
ओके सुन
जे अभ्यास करत नसतात ना त्यांना कठीण जाणार, त्यामुळे मला काय पेपर कठीण जात नाही.
हलू नका.
दादा, उष्णता वाढत चाललेली आहे, लोक घराबाहेर पडावी
रोनक.
साली बूम उठले.
आवाहन करणार आहात आणि यार हिलो मत.
थोडे कमर है. दादा एल सी डी आ रहा थोड़ा कैमरे का राइट में कर.
ऐसा तेरा दोनों हाथ ऐसा है, तूने मेरे पर हाथ रख के कैसे होऊंगा मैं? ब्लॉक कर दिया मुझे.
मी माझ्या रत्नागिरी सिंधुदुर्गातले मतदार बंधू भगिनी आणि सर्व वडीलधारी मंडळींना विनंती करेन, प्रार्थना करेन, या निवडणुकीत मी
हलू नका ना दादा. तुझ्या मागे.
तो हिला थोड़ा हल्का जोर नको देऊ.
लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. आज मतदान आहे. मोदींनी यापूर्वी घोषणा केली आहे की अबकी बार चारसो पार, चारशे खासदार देशातून निवडून येणार. त्यामध्ये आपल्या कोकणाचा, तुमच्या हक्काचा आणि तुम्ही आत्तापर्यंत ज्याला अनेक वर्ष प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं, एवढी पदं मिळवून दिली, त्याप्रमाणे याही वेळेला लोकसभेची निवडणुकीसाठी या दोन्ही जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं ही तुम्हाला मी विनंती करतोय. उष्णता वाढत चाललेली आहे, तरी लवकरात लवकर अकराच्या आत शक्य असेल तर मतदान करून घ्यावं ही विनंती करतो.